नागपूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नागपूर शहरात लवकरच ट्रॉली इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होणार असून नागपूर महानगरपालिकेने शाश्वत ऊर्जेच्या वापराशी सुसंगत राहण्यासाठी ट्रॉली इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्याची प्रक्रिया सुरू केली असता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या निधीतून तयार केलेल्या या पायलट प्रकल्पाच्या निविदा पुढील महिन्यात जारी केल्या जातील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांच्या भाषणामध्ये वारंवार अधोरेखित केलेला हा प्रकल्प आता अधिकृतपणे सुरू होण्यास सज्ज आहे. Trolley electric buses inner ring रोडच्या बावन्न किलोमीटरच्या रोडवर काटोल नाका, M I D C, Hingna T point, Chhatrapati square, Kalamna आणि कपटी रोड यासारख्या मार्गावर धावतील. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री गडकरी यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये म्हणाले होते की तीन परस्पर जोडलेल्या युनिट्स असलेल्या इलेक्ट्रिक बसची सध्या नागपूरच्या रिंग रोडवर चाचणी सुरू आहे. या बस लवकरच रोडवर धावतील. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पासाठी एकशे पन्नास कोटी रुपये मंजुरी केली होती. दोन हजार तेवीसमध्ये स्कोडा यांनी चेक प्रजासत्ताकातील प्राग येथे विकसित केलेल्या चोवीस मीटर लांबीच्या जगातील सर्वात लांब ओव्हरहेड पॉवर इलेक्ट्रिक ट्रॉली बसची चाचणी घेतली होती. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.